आजचं हे चौथं सत्र या पशुप्रदर्शनाच्या अंतर्गत होत आहे आणि या चौथ्या सत्राचा आता आपण समारोपाकडं वळतोय. खरं तर पशुसंवर्धनमध्ये आणि पशुपालनामध्ये सर्वाधिक ज्यातनं उत्पन्न मिळतं ते म्हणजे दूध व्यवसाय. आजही देशाचं जवळपास बारा लाख कोटी रुपयाचं उत्पन्न हे दूध व्यवसायातून मिळतं आणि दूध व्यवसाय जमत नाही असा कोणी माणूस नाही ग्रामीण भागात. सर्वांना जमण्यासारखा हा दूध व्यवसाय आहे, सर्वांना करता येण्यासारखा दूध व्यवसाय आहे. पण हा दूध व्यवसाय करतानाही जो शास्त्रीय पद्धतीनं करेल तोच पुढे जाईल, तोच त्यातनं पैसा कमावेल. आजच्या या चर्चासत्रातला खरं तर या चर्चासत्राची आखणी करताना जाणीवपूर्वक आम्ही ज्या क्षेत्रामध्ये ज्या पशुपालकांनी उत्तम काम केलं, पश्चिम महाराष्ट्रात असेल, मराठवाड्यात असेल, अशा पशुपालकांना आपण या ठिकाणी बोलावलं होतं, ज्यांचा ज्यांचा संवाद येथील शेतकऱ्याशी व्हावा आणि त्यांनी स्वतःच्या जीवनामध्ये या दूध व्यवसायातनं कसं परिवर्तन केलंय ते आमच्या मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावं आणि त्याची प्रेरणा घेऊन त्यांनी या व्यवसायात यावं, किंबहुना जे या व्यवसायात आहेत त्यांनी आणखी व्यवसाय जोमाने करावा आणि त्यातनं आपली आर्थिक उन्नती करावी असा या चर्चासत्रामागचा उद्देश होता. आता व्यासपीठावर जी मंडळी बसलेली आहे त्यामध्ये या अध्यक्ष समारोप करतानाही सांगेल की जयवंतराव ताकटे या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांनी आजही सहाशे लिटर दूध त्यांचं दररोजचं आहे. मी ज्या वेळेला त्यांच्याकडे गेलो होतो त्यावेळेला वीस गाईपासनं चारशे लिटर दूध, आमच्याकडे वीस गाई असल्या तर शंभरच्या पुढे जात नाही. आमचा विजय शंभर दहा गाई आहेत तरीच दोनशे लिटर काढतो. आपल्या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातला येरमाळ्याचा हा तरुण पोरगा दहा गाईपासनं दोनशे काढतो. तसं ताकटे साहेब वीस गाईपासनं चारशे लिटर दूध काढतात, म्हणजे सरासरी एका गाईचं वीस लिटर दूध आहे. ती गाय गाभण सगळ्या गाई धरून हे आहे. जोपर्यंत या सरासरीनं आपण दूध काढणार नाहीत तोपर्यंत दूध व्यवसाय आपल्याला परवडणारा नाही. म्हणूनच जयवंतराव सांगतात की हा दूध व्यवसाय खूप मोठ्या यामध्ये संधी आहेत आणि त्यातनं त्यांनी स्वतःची खूप मोठी प्रगती मेहनतीच्या, जिद्दीच्या आणि चिकाटीच्या जोरावर, सातत्यपूर्ण कामाच्या जोरावरती त्यांनी केलेली आहे. माझी आपल्या ऐकत असणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, यांचं गाव बीड जिल्ह्यापासून फार लांब नाही, आपल्या लगतच्याच अहमदनगर जिल्हा आहे, राहुरीच्या अगदी जवळ असणारं यांचं खडांबे हे गाव आहे आणि या गावातला मी त्या शेतकऱ्याचा महाल पाहिलोय. या शेतकऱ्यांनी स्वतःचं बाजूला असलेलं पत्र्याचं घर आणि त्याच्या बाजूला मला नाही वाटत महाराष्ट्रात कुठल्या शेतकऱ्याचं असेल किंवा आणखी कुठल्या मोठ्या माणसाचं एवढं घर असेल, असा राजमहाल त्यांनी उभा केलेला आहे. हे प्रेरणादायी आहे आणि दूध व्यवसायातनं हे ते पुढे जात आहेत, हे आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. म्हणून दूध व्यवसाय तोट्याचा आहे, दूध व्यवसाय शेणाचा आहे, याच्यात काही परवडत नाही, याच्यात काही पडलं नाही असं म्हणण्यापेक्षा अशा माणसाची प्रेरणा घेऊन आम्ही आमच्या जीवनात बदल करावा. दुसरे पंडितराव आमचे बसलेले आहेत हिंगोली जिल्ह्यातले, मराठवाड्यातलेच आहेत. मराठवाड्यातलेही अनेक लोक दूध व्यवसायामध्ये आता पुढे येत आहेत आणि हे मी अलीकडील काळात पाहतोय, खूप मोठा बदल झालाय. आज परभणीसारखा मागासलेला जिल्हा आपण म्हणायचं दुधाच्या बाबतीत, ज्या घरी पाहुण्याच्या गेलं ना, आम्ही विद्यार्थी असताना तर शंभर एकर जमीन, पन्नास एकर जमीन, घरी पाच पंचवीस जनावरं आणि घरी गेलं तर डिकॉशन चहा प्यायला असायचं. अशा भागात राहणारे हे पंडितरावनी दोन हजार सहा साली शेत वाहून गेलं आणि नेहमी नेहमी नदीनं वाहून चाललंय, शेतीत काही परवडत नाही म्हणून दूध व्यवसाय दोन गायीपासनं आज पंचेचाळीस गायीपर्यंत केलाय. दररोज चारशे लिटर दूध ते उत्पादन करतात आणि त्यांनी सांगितलं की एक कोटीच्या गायी त्यांनी विकलेल्या आहेत, एक कोटीच्या गायी विकलेल्या आहेत. म्हणजे आपण कष्ट, जिद्द, सातत्यपूर्ण मेहनत जर केली तर भाग सुद्धा महत्वाचा नाही, आपण करू शकतो. मराठवाड्यातली माणसं काही मागे नाही आहेत हे आमच्या पंडितरावनी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. मी तुम्हाला आत्ताच सांगतो की आजच्या सुद्धा दुग्ध स्पर्धेमध्ये जर्सी गाई ब्रीडिंग करून तयार केलेली आमच्या नांदेड जिल्ह्यातल्या बनवसचा हाडोळीकर नावाचा शेतकरी आहे, त्याच्याकडे पाच सात गाई आहेत. ब्रीडिंगमधनं उत्तम जर्सी गाय केलेली आहे. मी पाहिलं की जे नावाजलेलं कळसचं पशु प्रदर्शन आहे त्या प्रदर्शनामध्ये जर्सी गाय जी प्रथम आली तिचं दूध हे तीस लिटर होतं आणि माळेगावच्या यात्रेमध्ये या मराठवाड्यातल्या आणि नांदेडच्या शेतकऱ्यांनी जी गाय प्रथम आली दूध दुधामध्ये ती साडे छत्तीस लिटर, जर्सी गाय साडेपाच फॅट असलेली छत्तीस लिटर एक गाय दूध देते. हे शास्त्र वापरल्यामुळे आहे, हे ब्रीडिंगमधलं तंत्रज्ञान वापरल्यामुळे आहे, दूध वाढवण्याचं तंत्रज्ञान त्यांनी वापरलं, फक्त अनुवंशावळ सुधारणा केली आणि आज त्या माणसाने हे बदल केलेला आहे. हे सगळं काही करता येतं. आज मी याही जिल्ह्यामध्ये फिरताना पाहिलेलं आहे की अनेक पशुपालक उत्तम पद्धतीनं दूध व्यवसायामध्ये पुढे जात आहेत. पण माझं म्हणणं आहे की तरुणांनी, महिलांनी याच्यामध्ये पुढाकार घेऊन अशा व्यावसायिकांना समोर एक रोल मॉडेल ठेवून जर काम केलं तर आपला आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या परिसरामध्ये धवल क्रांती निश्चित होणार आहे. जसं दुष्काळी इथं गीते साहेबांनी सांगितलं की पंचवीस हजार लिटर दूध कळंबसारख्या तालुक्यामध्ये त्यांच्यापेक्षा मोठा दूध त्या ठिकाणी सहकार होता नॅचरलचा, त्याच्या स्पर्धेत उतरून आज पंचवीस हजार लिटर तो तरुण दूध संकलित करतोय. आणि ज्या तालुका कायम दुष्काळी असलेला होता, पाण्याचं दुर्भिक्ष असलेल्या तालुक्यामध्ये आज लाखो लिटर दूध उत्पादन आपल्याच मराठवाड्यात केलं जातं. मला वाटतं की आपण जर जाणीवपूर्वक जर आमच्या तरुणाईने प्रयत्न केला तर आज खऱ्या अर्थाने कुठल्याही नोकरीच्या मागे न लागता रोजगाराच्या विपुल संधी, मोठ्या प्रमाणावर संधी आमच्या तरुणांना आहेत. आपण पशुपालकांनी शास्त्रीय दृष्टिकोन अवलंबून अशा संगोपनाकडे, दूध व्यवसायाकडे आमच्या तरुणाईला वळवण्याची गरज आहे. आणि मला वाटतं की खऱ्या अर्थाने हे जे पशु प्रदर्शन इथं भव्य दिव्य झालं, हे जर यशस्वी झालं म्हणायचं असेल तर या पशु प्रदर्शनानंतर बीड जिल्ह्यामध्ये आणि परळी तालुक्यामध्ये जर दूध वाढलं तरच मग आपल्याला म्हणता येईल की हे पशु प्रदर्शन यशस्वी झालं. मला वाटतं की या मार्कंडे सर ज्याप्रमाणे म्हणाले की आज या ठिकाणी अनेक स्टॉल लागले, नवीन नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे, हे डोळसपणे जर पाहून आम्ही ते नेलं आणि त्याचा जर उपयोग आमच्या या पशुपालनामध्ये केला तर कमी मेहनतीमध्ये अधिक दूध उत्पादन करून आपण या व्यवसायामध्ये यशस्वी होऊ शकतो. आता कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा काळ आलेला आहे, आता यांत्रिकीकरणाचा काळ आलेला आहे. आज इथं मी पाहिलं की शेण जमा करण्याच्या मशीनपासून आहे. मी त्याची स्टोरी ऐकली की त्यांनी शेण शेण काढण्याची मशीन ज्या व्यक्तीनं आणलेली आहे, तो जो मुलगा होता त्यांनी वडिलाची कथा सांगितली की त्याची म्हणला की माझी बहीण ज्या वेळेला सासरी गेली शेण काढावं लागलं म्हणून घरात भांडणं होऊ लागले आणि म्हणून त्याच्या वडिलांनी दहावी पास असलेल्या वडिलांनी ती शेणाची मशीन डिझाईन केली, हे फक्त शेण काढावं लागू नये म्हणून. आणि म्हणून शेणाचा व्यवसाय न राहता मुक्त संचार गोठ्याचा उपयोग केला. आधुनिक पद्धतीने जर आपण हा व्यवसाय केला तर खऱ्या अर्थाने कुणालाही शेतकऱ्याला घाबरण्याचं कारण नाही की माझी मुलगी दूध व्यावसायिकाला देऊ का नको, शेतकऱ्याला देऊ का नको म्हणायची गरज नाही. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपण दूध व्यवसाय अतिशय उत्कृष्ट पद्धतीने करू शकतो. मुक्त गोठ्यामध्ये आज पंडितराव असोत किंवा आमचे ताकटेजी असोत, उत्कृष्ट मुक्त संचार गोठे आहेत जिथं आठ आठ महिने ते शेण काढत नाही, आठ आठ महिने शेण काढत नाहीत. आम्हाला नेहमी त्रास शेणाचाच वाटतोय, शेणाला हात कुणी लावा, शेण किती काढावं, शेणाचे कष्ट वाटतात. तर हे कष्ट या लोकांनी कमी केलेले आहेत. दूध काढण्याचे दुसरे कष्ट आहेत. आज यांच्याकडे दुधाच्या मशीन आहेत, मिल्किंग मशीन आहेत आणि मिल्किंग मशीनच्या साह्यानं दूध काढलं जातं. आणि म्हणून एक महिला, एक तरुण सुद्धा आज पाच पंचवीस जनावरं अतिशय चांगल्या पद्धतीनं हे सांभाळू शकतायत. आणि म्हणून नवतंत्रज्ञानाचा आपण स्वीकार करा आणि या व्यवसायाकडे वळा असं मला या ठिकाणी आपणा सर्वांना नम्र आवाहन करायचंय. आणि दूध व्यवसाय करत असताना या ठिकाणी आहारापासूनच्या ब्रीडिंगपासून तर जी सर्वात महत्त्वाची रिपीट ब्रीडिंग, पुन्हा पुन्हा माझावर येणं, याही समस्येवरती या ठिकाणी चर्चा झालेली आहे. मी जाता जाता एवढंच सांगणार आहे, खरं तर मी विषय मांडणार होतो त्यामध्ये लसी जी आरोग्याची पंचसूत्री आहे त्याच्यामध्ये जनावरांचं लसीकरण करायला विसरू नका. लाळ्या खुरकुताची, घटसर्पाची आणि लंपी रोगाची लस द्या. जनावराला जंताच्या औषधाचा अतिरेक करू नका. गरज असेल त्यावेळेला शेणाची तपासणी करून जंताचं औषध द्या. गोठा गोचिडमुक्त ठेवा. त्यासाठी कीटकनाशक औषधीचा जरूर वापर करा. हर्बल औषधाचा जर वापर करता आला तर खऱ्या अर्थानं सेंद्रिय दूध उत्पादन आपल्याला करता येईल. आणि मी म्हणेल की मुक्त संचार गोठ्यामध्ये हे लोक पाच पंचवीस कोंबड्या ठेवतात आणि या कोंबड्या गोचीड खाऊन जातात आणि गोचीडमुक्त गोठा करतात.
हॅलो, मधल्या मंडपमध्ये सगळ्यात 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 मोठा सेंटरला मेन गेटमधून आला पुढं आहे तो.
त्यामुळं असा प्रकारचा अशा प्रकारच्या पद्धतीचा जर आपण अवलंब केला तर गोठ्यातही औषध फवारायचं काम पडणार नाही, जनावरांच्या अंगावरही औषध फवारण्याचं काम पडणार नाही.
हा, पुढं ते भाषण चालू आहे तिथं.
आजकाल फ्लेमगनचा चांगल्या पद्धतीने वापर करून गोचीडमुक्त गोठा करता येतो. पृष्ठ गोठ्याचा पृष्ठभाग जाळून घ्या, भिंती जाळून घ्या, जेणेकरून गोठ्यामध्ये गोचिडाचा प्रादुर्भाव असणार नाही. या त्रिसूत्री बरोबर मी म्हणेल की स्वच्छ गोठा आणि जिथं हवेशीर गोठा आहे तिथं आरोग्यदायी आहे. आणि मुक्त संचार गोठ्यामध्ये कुठल्याही बाजूला कुठेही भिंत नसते, बंद केलेलं नसतं, गोठा स्वच्छ असतो, सूर्यप्रकाश राहतो, गोठा कोरडा राहतो, म्हणून हा आरोग्यदायी गोठा आहे. आणि शेवटचं मला सांगायचं आहे ते म्हणजे स्तनदाहामुळं दूध उत्पादनावर मोठा परिणाम होतो, तो सुप्त असेल किंवा दृश्य असेल, आणि यासाठी स्वच्छ गोठा हाच वरदान आहे. मुक्त संचार गोठ्यामध्ये या रोगाचं प्र-, प्रमाण हे अत्यल्प आहे आणि जनावराची रोगप्रतिकारक शक्ती उत्तम आहाराद्वारे जर चांगली ठेवली, उत्तम आहाराद्वारे जर चांगली ठेवली तर जनावराचा, जनावराला स्तनदाह किंवा कासदाह सुप्त होणार नाही, दुधाची गुणवत्ताही सुधारेल, दुधातलं फॅटही वाढेल आणि जनावराच्या कासेचंही नुकसान होणार नाही आणि एकंदरीतच जनावराचं आरोग्य चांगलं राहील. या दृष्टीनं या पाच बाबीचा जर आपण पंचसूत्रीचा जर अवलंब केला तर जनावराचं आरोग्य चांगलं राहील आणि ज्याचं आरोग्य चांगलं ते दूध उत्पादन त्यांचं जास्त राहील आणि स्वच्छ दूध उत्पादन आपल्याला मिळेल. आणि खऱ्या अर्थाने ज्या वेळेला जनावराचं आरोग्य चांगलं राहतं, औषधाचा आपण वापर करणार नाही किंवा हर्बल औषधीचा वापर करू, त्यावेळेस आज जी गरज आहे सेंद्रिय दूध उत्पादनाची, त्या पद्धतीचं दूध उत्पादन आपण आपल्या गोठ्यात करू शकू, याची आपणाला निश्चित खात्री देता येईल. मला वाटतं की आजच्या या चर्चासत्रामध्ये शेतकऱ्यांची संख्या कदाचित बाहेर लांब बसून आज बरेच जण ऐकत असतील, कानावरती काही चार दोन गोष्टी चांगल्या पडल्या असतील त्या घेऊन जाव्यात आणि त्याचा निश्चित आपण अवलंब करावा. आणि संयोजकालाही माझी विनंती आहे की जे काही या ठिकाणी व्हिडिओग्राफी झालेली आहे त्याची प्रत्येक वक्त्यानुसार या व्हिडिओचे छोटे छोटे रील्स बनवून यूट्यूबवरती टाकाव्यात, जेणेकरून या सर्व संवाद जो आहे या सर्व चर्चासत्रामध्ये झालेला लोकांपर्यंत डिजिटल माध्यमातून आपल्याला निश्चितपणे पोचता येईल असं मला या ठिकाणी वाटतं. संयोजकांनी या ठिकाणी मला आपल्याशी संवाद साधण्याची संधी दिली, निमंत्रित केलं आणि त्याबद्दल मी संयोजकाचे आभार मानतो, धन्यवाद देतो.